विज्ञान दिनानिमित्त निसर्गमित्र परिवाराच्या वतीनं कणेरी विद्यामंदिर इथं शाश्वत विकास विषयावर कार्यशाळा झाली. शाश्वत विकास साधायचा असेल तर प्रत्येकानं वैज्ञानिकदृष्ट्या विचार करायला हवा, असं मत निसर्गमित्रचे अनिल चौगुले यांनी व्यक्त केलं. दरम्यान सौर ऊर्जेचं महत्त्व, वनस्पती रंगांचा वापर, सांडपाण्याचा पुनर्वापर याबाबतही चौगुले यांनी माहिती दिली.
निसर्गमित्र परिवाराच्या वतीनं करवीर तालुक्यातील कणेरी विद्यामंदिरमध्ये शाश्वत विकास या विषयावर कृतिशील कार्यशाळा घेण्यात आली. सौर ऊर्जेचा दैनंदिन जीवनात वापर व्हावा या हेतूनं संदीप पाटील यांनी सौर चुलीचं प्रात्यक्षिक दाखवलं, तर खाद्यपदार्थ आणि रंगपंचमीसाठी वनस्पतीजन्य रंगांचा वापर करावा असं अनिता चौगुले यांनी सांगून साखरमाळ, बेलपानांची चटणी आणि विविध पाना फुलांपासून रंग बनवण्याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. शिवाय परसबाग फुलवणे, कचरा व्यवस्थापन, शोषखड्डा करून सांडपाण्याचा पुनर्वापर याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं. भारतीय संस्कृती आणि परंपरांमध्ये शास्त्रीय दृष्टिकोन आहे, त्याचं अनुकरण केल्यास जीवन सुखकर होईल असं अनिल चौगुले यांनी सांगितलं. यावेळी मुख्याध्यापिका जयश्री पाटील, सलीम कागवाडे, तात्यासो माळी, विजय शिंदे, रितेश जाधव, राकेश यादव, पद्मजा मेढे यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.